आज 15 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने पाथरी येथे काँग्रेस भवन मध्ये 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काँग्रेस भवन कार्यालयात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते संदीप कौसाईटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमाला राष्ट्रीय काँग्रेसचे लोकनेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची प्रमुख उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व प्रमुख वक्त्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते विश्वनाथ थोरे, मिर्झा रशीद बेग, रफिक अन्सारी, शेख खुर्शीद भाई, रंगनाथ विरकर, सुनील उन्हाळे, सोपान काका पिचडे, मुस्तफा शेख, मुस्तफा अन्सारी, सय्यद माजिद अली, कलीम अन्सारी, मोइज मास्टर इत्यादी उपस्थित होते.
देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर जी परिस्थिती होती, आज त्याच्याहून भयंकर परिस्थिती उद्भवलेली आहे. आपण सर्व सुशिक्षित आणि जागरूक नागरिक आहात, कारण आज आपण सकाळी उठून देशाची लोकसंख्या, शहराची लोकसंख्या तर खूप अफाट आहे, पण आपण जागरूक, आपल्याला स्वातंत्र्याप्रती आपल्या सर्वांना अभिमान आहे. त्यासाठी आपण आज या स्वातंत्र्य दिनाचा या जो उत्सव आहे, आपला राष्ट्रीय सण आहे, राष्ट्रीय उत्सव आहे, त्याची जागरूक आपल्याला असल्याने आपण सर्वांनी आज सकाळी लवकर उठून आज स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिलो. आणि आपण ज्या आपल्या देशासाठी ज्या लोकांनी स्वातंत्र्य दिले त्याची जाणीव सुद्धा आपण आपल्या सगळ्या मनात ठेवली. आणि खरंच आपण जर स्वातंत्र्य पूर्वीचा जर काळ बघितला तर ती जी परिस्थिती होती, आज तर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान जिवंत आहे, पण त्या काळात इंग्रजांची सत्ता होती, त्यांची दडपशाही होती, त्यांचे कायदे होते, तरी पण आपल्या महात्म्यांनी, आपल्या पूर्वजांनी, आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी, जसं थोर्यांनी सांगितलं, त्यांनी आपल्या सगळ्या जीवाची आहुती दिली, आपलं तन मन धन. आपण जर इतिहासात वाचत असाल, आपण इतिहास जर वाचला स्वातंत्र्य चळवळीचा, तर त्याचा किती जे तर आहुती, किती लोक शहीद झाले, त्यांना बी संसार होता, त्यांना बी घरदार होते, त्यांच्या मुलाचं कुटुंबाचं कॅरियर अवलंबून होतं, पण त्यांनी या गोष्टीची पर्वा न करता त्यांच्या समोर एकच ध्येय होता की आपला देश, हे जे इंग्रज लोक आहेत, हे जे आपल्याला त्यांनी पारतंत्र्यात आणलं, त्यांना आपलं आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतलं आणि अक्षरशः त्यांनी आपल्या देशाला गुलाम बनवलं होतं, इथल्या नागरिकांना गुलाम बनवलं होतं, सगळे मानवी हक्काची त्यांनी पायमल्ली केली होती. अशा काळात त्यांनी त्यांच्या जागरूकता होती आपल्या पूर्वजामध्ये, आपल्या स्वातंत्र्य सैनिकामध्ये, देशासाठी बलिदान देणाऱ्यामध्ये, की त्यांनी आपली पुढची पिढी किमान स्वातंत्र्यात जगावी म्हणून त्यांनी आपल्या त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या जीवनात जरी स्वातंत्र्याचा दिवस, स्वातंत्र्याचा सूर्य जरी नाही उगवला, तर त्यांची अशी इच्छा होती की त्यांची येणारी पिढी किमान वारसांना तरी, पुढच्या पिढीला तरी या देशात त्यांना स्वातंत्र्यानं श्वास घेता यावं म्हणून त्यांनी आपल्या प्राणाची एकदम आनंदाने आहुती दिली. तर मित्र, आपण बघतो आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे, तर आपण या परिस्थितीचा विचार करायला पाहिजे. आताच आपल्या नेते थोऱ्यांना सांगितलं की आपण सगळ्यांनी तन धनाने याची विदारक जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यात काहीतरी बदल व्हावं आणि पूर्ण बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्या संविधानानुसार आणि जे आपल्याला स्वातंत्र्य सैनिकामुळे जे स्वातंत्र्य भेटलं ते पूर्ण स्वातंत्र्य आपलं अबाधित राहावं, चिरकाल ते टिकावं म्हणून आपण हे प्रयत्न करायला पाहिजे. स्वातंत्र्य सैनिकांनी जे बलिदान दिले, पण आपल्याला तेवढं बलिदान द्यायची गरज नाही. लोकशाही मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिला, आज जे काँग्रेसचे मोठ्या मोठ्या पुढारी आपण बघितले, 300 खासदारांना जी मतचोरी जी झाली, अक्षरशः एकदम धांदली झालेली आहे. हे सरकार जे झालेलं आहे ते धांदलीनं आलेलं सरकार आहे. हे आपण निवडणूक आयोगाच्या विरोधात जे काँग्रेसचे पुढारी लढत होते, पण ते निवडणूक आयोग त्याला उत्तर द्यायला तयार नाही, आयोग अधिकारी त्याला उत्तर द्यायला तयार नाही, सत्ताधारी लोक पुढे येत आहेत. तर हे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, जातीय तेढ निर्माण झालेला आहे, धर्मात जे तेढ निर्माण झालेलं आहे, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जे इथं भारताची आपल्या देशाची मूळ जो गाभा आहे, मूळ जी संस्कृती आहे, धर्मनिरपेक्षता जी आहे ते आपण टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जे जे काय आपल्याला अधिकार दिलेले आहे ते मला बी अधिकार मिळावे, देशाच्या प्रत्येक नागरिकाला ते मिळत राहावे, यासाठी आपण पूर्णतः प्रयत्न करावा लागेल. भारत देशाचा नागरिक असल्याच्या नात्याने हे सगळ्यांची जबाबदारी आहे, हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, हे आपण समजून घेण्याची गरज आहे. तर मी माझे हे थोडे शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजादी स्वतंत्र दिवस यह हम आज मना रहे हैं. आप तमाम लोगों को इस यौम आजादी की मुबारकबाद देता हूँ. स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे अध्यक्ष आदरणीय आमदार बाबाजी साहेब, उपस्थित सर्व सर्वांचे.
भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी ध्वजारोहण करून साजरा केला आहे माननीय साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये. तर आज आपण या देशामध्ये स्वातंत्र्यानं वावरत आहोत, याच्या मागे एक कुठेतरी फार मोठा असं वीर पुरुषांचं, आपल्या जे समाजसुधारक होते, क्रांतिकारक होते, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेणारे जे काही व्यक्ती होते, यांचं या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. आणि आपला जो वैयक्तिक जर समजा आपल्या महाराष्ट्राचा विचार केला आपण, तर महाराष्ट्र आपला पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. परंतु आज आपण बघतो आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या विचारांचं वातावरण हे कुठेतरी थोडंसं विरळ होत चाललंय. तर नक्कीच साहेबांनी एक चांगला निर्णय घेतला की सगळ्या आपल्या महाराष्ट्रातील म्हणा, आपल्या पाथरीतील म्हणा, परभणीतील म्हणा, जनतेला त्या फुले शाहू आंबेडकर विचारांच्या चळवळीकडे साहेब घेऊन जाण्याचं काम करत आहेत. तरी सर्वांना असं आवाहन करतो की या लढ्यामध्ये सर्वांनी सामील व्हायचंय आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये असो, विधानसभेला असो किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असो, साहेबांच्या मागे आपण भरपूर ताकदीने उभं राहूया.
तमाम देशवासियों को 15 अगस्त की बहुत बहुत मुबारकबाद.
अस्सलामुअलैकुम। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जैसे कि आप सब जानते होंगे, आज 15 अगस्त 1947 को हमारा देश आज़ाद हुआ। आज 79 आज़ादी के दिन हम यहाँ पर।
जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं। ये हमारे शरद झाड़े साहब 1 नंबर वार्ड के इन्हों माजी नगर सेवक थे, हमारे प्रभाग क्रमांक 1 के, इंदिरा नगर के। आज साहब ने इनको हार डाल के इनको शुभकामनाएं दी और इनका आज जन्मदिन है। जन्मदिन के साथ साथ आज देश स्वतंत्र दिवस भी है। बहुत शुभ अवसर पर इनका जन्मदिन आया है
और पूरा देश मना रहा है।
और पूरा देश मना रहा है। इनके जन्मदिन की हमें बहुत खुशियां हैं और फिर से एक बार मैं जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद देना चाहता हूँ।
आज स्वतंत्र दिवस के मौके पे, आज स्वतंत्र दिवस के मौके पे हमारे आज शरद झाड़े हमारे दोस्त, उनकी सालगिरह आज कांग्रेस भवन के ऊपर आमदार साहब ने बुलाकर उनकी सालगिरह मनाई। हमारे दोस्त शरद झाड़े।
नहीं नहीं।
ऐसा कहता फिर।